सिल्लोड शहर पोलीस ठाणे येथे प्रशिक्षणार्थी एस पी मयंक माधव हे येताच सिल्लोड शहरातील अवैध धंदे बंद. आज दिनांक तेरा फेब्रुवारी दुपारी चार वाजून दहा मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड येथे प्रशिक्षणार्थी एस पी मयंक माधव हे येताच सिल्लोड शहरामधील दारू, पत्ता, सट्टा, गुटखा आदी धंद्यांना आळा बसला आहे. मात्र मयंक जाधव हे सिल्लोड येथे तीन महिन्यासाठी रुजू झाले आहे. सिल्लोड शहरातील तीन महिन्यासाठी सर्व धंदे बंद झाले आहे. मात्र त्यांच्या आल्याने सिल्लोडकरांमध्ये मोठा आनंद दिसत आहे. ते आल्याने सिल्लोड येथील दारू, पत्ता, सट्टा असे चाललेले अवैध धंदे आता बंद झाले आहे. मात्र सदरील एस पीची वचक मोठी वाढल्याने दोन नंबरकरांचे मोठे धाबे दणावल्याचे चित्र सिल्लोड शहरामध्ये दिसून येत आहे. त्यांच्या आल्याने सिल्लोड येथे अवैध धंद्यांना मोठा आळा बसला आहे. सदरील एस पींना सिल्लोड ग्रामीण पोलीस ठाणे इथेही कार्यकाळ मिळावा अशी नागरिकांमधून चर्चा दिसून आली आहे.